नमस्कार शेतकरी बांधवांनो, पेरणीचा हंगाम जवळ आलाय आणि ह्याच काळात बाजारात बनावट डीएपीचा धोका खूप वाढतो. आपल्या कष्टाचे पैसे आणि पीक दोन्ही वाचवण्यासाठी आज आपण बनावट खत ओळखायचं कसं हे अगदी सोप्या भाषेत शिकणार आहोत. पण त्याआधी अशीच संपूर्ण आणि विश्वसनीय माहिती मिळवण्यासाठी आपलं Krishi Saathi चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
पेरणीचा हंगाम सुरू झाला की आपण सगळेच खत खरेदीसाठी बाजारात जातो. पण तिथे गेल्यावर आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे नक्की कोणती डीएपी खरेदी करायची? हा गोंधळ आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात असतो, नाही का? आणि हाच तो मुख्य प्रश्न आहे जो शेतकरी आणि दुकानदार दोघांनाही विभागून टाकतो. काही जण म्हणतात काळ्या रंगाची डीएपी शेरा, तर काही म्हणतात नाही नाही, पांढरट भुरकट रंगाचीच खरी. पण यातलं खरं काय आहे? चला, आज याचा छडा लावूया.
खरं सांगायचं तर बाजारात गेल्यावर आपलं डोकंच चक्रावून जातं. प्रत्येक दुकानदार आणि प्रत्येक शेतकरी आपल्याला वेगवेगळा सल्ला देतो. कुणी म्हणतं इफको घ्या, कुणी म्हणतं क्रुभको घ्या, कुणी रंगावरून ताकद ठरवतं. या सगळ्या गोंधळात नेमकं काय घ्यावं हेच कळत नाही.
चला, आता या सगळ्या गोंधळातून बाहेर पडूया आणि या रंगाच्या खेळामागचं वैज्ञानिक सत्य काय आहे ते जाणून घेऊया. आपण आधी मूळ गोष्टी समजून घेऊया, म्हणजे तुमचा पाया इतका पक्का होईल की तुम्हाला कोणीही फसवू शकणार नाही. तर डीएपी म्हणजे डाय अमोनियम फॉस्फेट. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या पिकांना फॉस्फरस पुरवण्यासाठी भारतात याचा वापर सगळ्यात जास्त होतो. हे आपल्या पिकांसाठी एक खूप महत्त्वाचं खत आहे. हा क्रमांक हा क्रमांक तुमच्या डोक्यात एकदम फिट करून ठेवा. अठरा सेहेचाळीस शून्य. हा क्रमांकच खऱ्या डीएपीची एकमेव आणि सगळ्यात महत्त्वाची ओळख आहे. खताची सगळी ताकद, सगळं रहस्य याच तीन आकड्यांमध्ये दडलेलं आहे.
आता या आकड्यांचा अर्थ काय? तर बघा, यात असतो अठरा टक्के नायट्रोजन, जो पिकाला हळूहळू आणि खूप काळपर्यंत मिळत राहतो. सेहेचाळीस टक्के फॉस्फरस, हा आहे या खताचा खरा हिरो. हाच पिकाची मुळं वाढवतो, फुलांची संख्या वाढवतो आणि दाण्यांना वजनदार बनवतो. आणि शून्य टक्के म्हणजे यात पोटॅश अजिबात नसतं.
हे वाक्य अगदी नीट लक्षात ठेवा. डीएपी काळी आहे की पांढरी यावरून तिच्या ताकदीचा किंवा गुणवत्तेचा काहीही संबंध नसतो. रंगावरून खत चांगलं की वाईट ठरवणं हीच आपली सगळ्यात मोठी चूक आहे.
मग तुम्ही म्हणाल, रंग वेगवेगळा का असतो? त्याची तीन सोपी कारणं आहेत. पहिलं म्हणजे ज्या रॉक फॉस्फेटपासून डीएपी बनते ते वेगवेगळ्या खाणींमधून येतं. जशी आपल्या शेतातली माती वेगवेगळ्या रंगाची असते ना, तसंच काहीसं.
दुसरं कारण, प्रत्येक कंपनीची खत बनवण्याची पद्धत थोडी वेगळी असते. आणि तिसरं, खताचे दाणे एकमेकांना चिकटू नयेत म्हणून त्यावर एक थर दिलेला असतो, ज्यात कधीकधी ब्रँडिंगसाठी रंग वापरला जातो.
तर आता हे अगदी स्पष्ट झालं आहे की आपली लढाई ही रंगाची किंवा कंपनीची नाहीये. आपली खरी लढाई आहे ती म्हणजे असली डीएपी आणि बनावट डीएपी यांतील फरक ओळखण्याची.
एक गोष्ट लक्षात घ्या, इफको, कृभको किंवा कोरोमंडल या चांगल्या कंपन्यांमध्ये स्पर्धा नाहीये. खरी समस्या आहे ती बाजारात विकल्या जाणाऱ्या बनावट खतांची, जी याच मोठ्या कंपन्यांच्या नावाखाली आपल्याला विकली जातात.
आणि हे बनावट डीएपी वापरल्याने काय होतं? फक्त आपले हजारो रुपये वाया जात नाहीत, तर आपली सुपीक जमीन नापीक होऊ शकते आणि अख्ख्यांच्या अख्खं पीक नष्ट होऊ शकतं. विचार करा, हा धोका किती मोठा आहे.
आता आपण येतोय सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. या फसवणुकीपासून वाचण्यासाठी आणि असली डीएपी ओळखण्यासाठी घरच्या घरी करता येणाऱ्या काही सोप्या आणि शंभर टक्के खात्रीशीर चाचण्या पाहूया.
खतं खरेदी करण्याआधी पहिली गोष्ट करायची ती म्हणजे पिशवी काळजीपूर्वक तपासा. तिची छपाई स्पष्ट आहे का, कंपनीचा लोगो बरोबर आहे का, शिलाई मशीनची आहे का, या सगळ्या गोष्टी बघा. आणि हो, जर कोणी बाजारापेक्षा खूपच कमी किमतीत खत देत असेल तर तिथे काहीतरी गडबड असण्याची शक्यता जास्त आहे. सावध रहा.
ही आहे पहिली आणि सगळ्यात सोपी चाचणी. आपल्या तळहातावर थोडं डीएपी घ्या, त्यात चिमूटभर खाण्याचा चुना आणि चार पाच थेंब पाणी टाकून बोटाने चोळा. जर एकदम नाकात झोंबणारा तीव्र उग्र वास आला तर समजून जा की तुमची डीएपी शंभर टक्के खरी आहे. हा वास असतो अमोनियाचा, जो खऱ्या डीएपीची ओळख आहे.
आता दुसरी चाचणी, उष्णता चाचणी. ह्यात तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. एका गरम तव्यावर किंवा जुन्या चमच्यावर डीएपीचे काही दाणे टाका. जर दाणे फुगून पूर्णपणे वितळले आणि काहीही शिल्लक राहिलं नाही तर डीएपी असली आहे. पण जर ते दाणे वितळले नाहीत, फक्त करपले आणि मागे राख शिल्लक राहिली तर समजून जा की ती डीएपी शंभर टक्के बनावट आहे.
तर आतापर्यंत आपण जे काही शिकलो त्यातून एकच गोष्ट सिद्ध होते, माहिती आणि जागरूकता हेच आपलं फसवणुकीपासून वाचण्याचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
चला तर थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया आपल्याला कशावर विश्वास ठेवायचा नाही, तर खताच्या रंगावर आणि दुकानदाराच्या खोट्या दाव्यांवर. आणि कशावर विश्वास ठेवायचा आहे, त्या अठरा छेचाळीस शून्य या क्रमांकावर, आपण स्वतः केलेल्या चाचण्यांवर आणि पक्क्या बिलावर.
या काही चांगल्या सवयी कायम लक्षात ठेवा. नेहमी विश्वासू आणि परवाना असलेल्या दुकानातूनच खत खरेदी करा. खरेदी केल्यावर पक्कं छापेल बिल घ्यायचा आग्रह धरा, कारण फसवणूक झाल्यास हे बिलच तुमचा सर्वात मोठा पुरावा ठरेल. आणि लक्षात ठेवा, खत खरेदी करण्यापूर्वी या चाचण्या करणं हा तुमचा हक्क आहे, त्यात अजिबात संकोच करू नका. शेवटी एकच गोष्ट सांगतो, जो शेतकरी जागरूक आहे तो समृद्ध होऊ शकतो. माहिती हीच आपली खरी ताकद आहे.
मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल.
ही माहिती तुमच्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा आणि अशाच वैज्ञानिक आणि अचूक माहितीसाठी आपल्या Krishi Saathi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.